इतका कमाल हेड मसाज की काय सांगू, सगळा थकवा मिनिटात गायब. यासोबत full body steam, full body massage, काशाच्या वाटीने पायाला मसाज, हे सगळं मी करायला गेले होते Ayushakti या आयुर्वेद सेंटरमध्ये. नाईन्टीन एटी सेवनमध्ये सुरू झालेल्या आयुशक्तीमध्ये दर महिन्याला हजारो पेशंट्स येऊन आयुर्वेदिक ट्रीटमेंट्स घेऊन जात आहेत. इथे सगळ्यात आधी नाडी परीक्षा केली जाते, मग तुमच्या शरीरात असलेल्या दोषांवरती उपचार कोणकोणते करता येतील ते सजेस्ट केलं जातं. माझ्यासाठी योग्य होतं काशाच्या वाटीने पायाला मसाज करणं, जेणेकरून माझ्या शरीरातील हीट बाहेर जाईल. सोबतच Stress आणि अँझायटीसाठी शिरोधारा मला देण्यात आलं, ज्याने इतकं रिलॅक्सिंग फील होतं ना की मी शब्दात सांगूच शकत नाही. हेड मसाज तर तुम्ही इथे घ्यायलाच हवंय. हेड मसाज नंतर फुल बॉडी मसाज आणि फुल बॉडी स्टीम मला देण्यात आलं. पंचकर्म सेंटरमध्ये तुम्हाला जेंट्स आणि लेडीजसाठी वेगवेगळ्या प्रकारचे रूम्स आहेत आणि ऑफकोर्स तुम्ही इथे स्टेसुद्धा करू शकता. त्यांच्याकडे स्टेची फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल आहे. यांचं इन हाऊस स्वादशक्ती नावाचा आयुर्वेदिक रेस्टॉरंटसुद्धा आहे. एन्क्वायरीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. Aishwarya Pewal Vlogs या यूट्यूब चॅनलवर जाऊन मोठा व्हिडिओ नक्की बघा.